Hi, good morning. तर बऱ्याच दिवसानंतर आज मी ब्लॉग शूट करते आहे. रेसिपीजचे व्हिडिओ जरा थोडीशी बिझी आहे, त्यामुळे येत नाही आहेत, पण शॉर्ट्स मी टाकत असते. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि लवकरच मी रेसिपीजचे व्हिडिओ पण अपलोड करायला सुरुवात करेन. तर आजचा व्लॉग जरा स्पेशल असा आहे की आम्ही रात्री उशिरा, म्हणजे आज संध्याकाळी ठरवलं की जेजुरी करायची आहे. तर जेजुरीला येतो तर बऱ्याच वेळा आमचं म्हणजे असा प्लॅन असतो की पुरंदर किल्ला करायचा, पण कधी तो योगच आला नाही. पण ह्यावेळेस म्हटलं चला, मीराने पण हट्ट केलं की तिला पण पुरंदर किल्ला बघायचा आहे. तर आम्ही काय केलं की 4 वाजता संध्याकाळी घरातनं निघालो आणि अगदी 8:30ला जेजुरीला पोचलो. 9ला मंदिर बंद होणार होतं, त्याआधी आम्ही दर्शन घेऊन आणि मग पुन्हा परतीच्या प्रवास म्हणजे पुरंदरच्या दिशेने येऊन आता इथे आम्ही छान आम्हाला राहायला हॉटेल मिळालं. उशिरा 10 वाजता पोचलो, जेवलो आणि आता सकाळी वाजलेत 6:45. रेडी झालो आहे आम्ही, चाललो आहे आता पुरंदर किल्ला बघायला. तर मीरा आणि आम्ही ना हे जे टी शर्ट्स घातलेत ना, हे आम्ही प्रतापगडावरून घेतले होते, चौघांना सेम.
हा, आणि माझा पण vlog येणार आहे. प्रतापगडा.
तर आम्ही आज तेच आणलेत घालायला.
मी दादूचा घातलाय कारण की माझ्या
आणि आमचा दादू आलेला नाही आहे, त्याचे क्लासेस आहेत आणि आमचं कसं आयत्या वेळेला ठरलं, त्यामुळे आम्ही तिघेच आता आलो आहे. अगदी हायवेलाच हे आम्हाला हॉटेल मिळालं. म्हणजे गुगलवर आम्ही सर्च केलं की पुरंदर किल्ल्याजवळ राहायला एखादा रिसॉर्ट हॉटेल म्हणा, तर हे छान आणि ह्यांना रेटिंग खूप चांगलं होतं, त्यामुळे आम्ही इथेच आलो आहे. तर त्यांचं म्हणणं की पावसाळ्यात हे हॉटेल फुल असतं, कारण की व्ह्यू असा आहे सगळा, पावसाळ्यात खूप छान होतं हे आणि फुल असतं हॉटेल. तर आम्ही आलो आहे रात्री, काही एवढं व्यवस्थित बघायला मिळालं नाही. तर हा असा आहे हॉटेल. ही आमची रूम होती आणि रूमच्याच बाहेर ही मोठी बाल्कनी आहे. आणि हा तिकडे हा समोर रस्ता जातोय तो जेजुरीकडे आणि हा आपला कापूरहोळ मुंबई मार्ग तिकडे. मीराचं इकडे पण सुरू झालंय. आणि हा आहे हायवेलाच माउंट व्ह्यू लॉजिंग म्हणून हॉटेल आहे. मस्त वातावरण आहे सकाळचं. आणि यांचं गुगलला पण तुम्ही सर्च केलं का बुकिंग ऑनलाईन पण सोय आहे. तुम्हाला जर कधी जेजुरीला वगैरे आलात आणि राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता. रूम्स वगैरे छान आहेत, क्लीन आणि सर्व्हिस पण चांगली आहे.
तर आता आम्ही निघालोय गडाच्या दिशेने आणि चौकशी केली तर गाईड वगैरे असतात तिथे, बघूया. आता एवढं लवकर म्हणजे चाललोय तर गाईड मिळायला पाहिजे. पावसाळ्यातला व्ह्यू एकदम भन्नाट असेल इथे. तर आता आम्ही आलो इथे गडावर, पण झालं असं की आम्हाला वाटलं की आम्ही लवकर आलो तर ऊन व्हायच्या आधीच म्हणजे सगळं फिरून होईल, पण इथे 10:30ला हे गेट ओपन होईल आणि तेव्हा आतमध्ये एंट्री होईल. तर आता 7:30 वाजलेत, तर आम्ही आता इथून पुन्हा खाली जातोय. नारायणगावचं ते मंदिर वगैरे करतोय आणि मग ब्रेकफास्ट वगैरे करून पुन्हा गडावर चढायला येतो. आता पुन्हा आम्हाला खाली जावं लागेल. तर ही सगळी पब्लिक माझ्या मते ज्यांना माहीत नाही ते लवकर येतात आणि मग आता काय करणार, टाइमपास करत असतील इथे. नारायणपूरला आलोय, म्हटलं चला आधी हे सगळं करायचं होतं. आम्ही किल्ला करून आणि मग इकडे येणार होतो का ऊन नको लागायला म्हणून, पण आता ऑप्शन नाही आहे. तर आता पुन्हा आम्ही मागे आलो आणि हे महादेवाचं मंदिर आहे नारायणपूरचं, काम सुरू आहे वाटतं. आहे का उतरायला? चला. शिवलिंग. नारायणपूरला दत्तांचं मंदिर आहे आणि एक आता महादेवाचं मंदिर, आपण जे दर्शन घेतलं ते असे दोन मंदिरं आहेत ही.
एरवी आम्ही जेव्हा येतो ना कसं कसं जेजुरीचं दर्शन घेऊन इथे येताना संध्याकाळ होते, तर भरपूर गर्दी असते. आता सकाळी आलो म्हणून मस्त निवांत दर्शन झालं एकदम. तसंही आम्हाला आता 10-10:30पर्यंत काही पुरंदर किल्ला फिर फिर जाता येणार नाही, तर आम्ही आता खाली येऊन नारायणपूर केलं आणि आता प्रतिबालाजीला आलो आहे. सकाळी सकाळी पण इथे फुल गर्दी आहे, आज रविवार आहे ना. तर आता गाडी पार्क केली, आता फोन वगैरे जमा करावे लागतात इथे आधीच, तर नंतरचं मला शूट करता येणार नाही आहे. इथे आहे ना फोन जमा करायचे आहेत ना,
ए पुष्पा, माझ्याकडे चेंज नाहीये.
हिच्याकडे असतील, थांबा.
पट्ट टिकाला लावून घ्याय. दादी, अगं जा लवकर लवकर.
आमचं दर्शन झालं आणि मी पुन्हा आता मोबाईल घेऊन आली आहे, थोडंसं तिकडचं शूट करते. आज कसा वेळ आहे ना म्हणून मग थोडंसं सगळं करता येत नाही. तर आम्ही पटकन नेहमी आलो की गर्दी खूप असते, दर्शन घेतलं की निघतो. तर आता मीरा आणि हे तिकडेच बसलेत, मी मोबाईल घेऊन चालली आहे. इथून लाईन सुरू होते. मीरा आणि तिचे बाबा थांबलेत. आणि इकडे समोर मंदिर आहे. खूप स्वच्छता आहे. आणि हे आतमध्ये मंदिर आहे, हा बाहेरचा परिसर आहे सगळा. तर आता बालाजीचं दर्शन करून आम्ही आलोय ब्रेकफास्टसाठी आणि ब्रेकफास्ट करून आम्ही आता आमच्या हॉटेलवर जाणार, चेकआउट करणार आणि मग जाणार पुरंदर किल्ल्यावर, कारण की त्यांचं चेकआउट टाईम 11 वाजता आहे. तर मग आम्हाला उशीर होईल ना, कारण की 10:30 11लाच ते किल्ल्याचा दरवाजा उघडणार आहेत. तर आधी ब्रेकफास्ट करतो आणि मग हॉटेलवर जातो.
तर ह्या मॅडमनी काय काय मागवलं आहे? ब्रेड पकोडा आणि मूग भजी. अजून काय तू घेतलं मीरा?
भेळ, मिसळ, बस.
भेळ, मिस <laughs> बस.
आता मी माझी शूटिंग करणार.
हां, आणि मी आधी चहा घेतलाय, कारण की सकाळपासून चहा झालाच नव्हता. तर आधी मी चहा घेते आणि मग आम्ही ब्रेकफास्ट करतो. तर इथे मीराच्या बाबांची ऑल टाईम फेवरेट मिसळ आलेली आहे. म्हणजे आम्ही साधी मिसळ मागवली आहे, तर हे एवढं सगळं दिलं आहे. तर आता यांची स्पेशल मिसळ कशी असेल काय माहीत.
मी तर फक्त दही खाईन बस.
हां, भेळ. मीरा कशी आहे, खाल्लीस का तू?
नुसतं.
हां, मूग भजी. चला तर फायनली आता किल्ल्यामध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि इथे गाईड वगैरे नाही आहे. बघूया आता काय काय बघता येतंय. ऊन खूप आहे आणि आता किती ते बोलतात 1 तास लागेल, बघू आता.
प्रॉब्लेम झाला यार. कॅप. हा.
तर इथे आर्मीचं ट्रेनिंग आहे ना सेंटर, त्याच्यामुळे कडक बंदोबस्त पण आहे एंट्रीला वगैरे. वीर मुरारबाजी देशपांडे. वर बहुतेक चढायचं आहे आम्हाला. हा पण दरवाजा आहे गडाचा, पण आता काही कळत नाही, कारण की गाईड असेल तर थोडीशी माहिती मिळते ना. गाईड नाही आहे तिथे. दरवाजाच आहे हा. चर्च आहे ना. एक गोली एक दुश्मन.
बाबा, तिथे काय होतं?
पण मग हेच ठिकाण आर्मी ट्रेनिंगसाठी का सिलेक्ट केलंय? आता इथे पुढे म्युझियम आहे आणि तिकडे वर त्यांचं म्हणणं की इथून 3 किलोमीटर किल्ल्यावर वर जायचं आहे आणि तिथे मोबाईल आधीच इथे त्यांच्या ऑफिसमध्ये जमा करावे लागतात आणि मग वर जायचं असतं. तर आधी आम्ही म्युझियमला जातो आणि मग मोबाईल जमा करून आणि मग किल्ल्यावर जाणार आहोत. तर तिकडचं शूट काय मला करता येणार नाही आहे, जेवढं होईल तेवढं आता दाखवण्याचा प्रयत्न करते.
छत्रपती संभाजी महाराज. चला, आम्हाला वाटलं की गाईड वगैरे घेऊन पूर्ण किल्ला बघू, पण थोडा मूड ऑफच झाला आहे, कारण की गाईड असेल तर कशी सगळी माहिती मिळते ना आपल्याला, कुठे काय झालं ते. तिकडे वर म्युझियम आहे आणि इकडे किल्ला.
तुला समजलं का संभाजी महाराज होते? अरे, कसं समजलं? मला भीती वाटते यार.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दर्शनाला साक्षी ठेवून हिंदुस्थान,
एवढी मोठी, मग तेव्हाची लोक कशी असतील?
जीवा महाला.
मीरा म्हणते की ही तलवार जर एवढी मोठी आहे तर ही तलवार चालवणारे लोक किती मोठी असतील.
प्रतापगड. तुला ती टी शर्ट घेतलाय. हे पेंट केले ना बाबा?
हो, ते नंतर पेंट केलं असेल पण.
बाबा, म्हणजे अंबर.
मराठ्यांनी वापरलेले हे भाले आहेत.
ते जागेचं नाव आहे.
चला तर आता म्युझियम बघून झालं आहे आणि आम्ही आता वर चाललो आहे किल्ला बघण्यासाठी. तर आता खाली ऑफिसमध्ये आधी आम्ही मोबाईल आमचे ठेवतो तिथे आणि मग पुढे किल्ल्यावर जातो. तर वरचं मला काही शूट करता येणार नाही आहे. भेटूया आता आपण पुन्हा खाली आल्यावर. चला तर आता आम्ही वरून किल्ला उतरून आलो आहे आणि आता चाललो आहे आमच्या गाडीच्या दिशेने. हा बघा, असं वर जायला लागतं.
आपण 11:45ला गड चढायला सुरुवात केली, एंट्री केली आपण. पायऱ्या चढायचा तरी माणूस.
आता फोन घेतले आम्ही आणि थोडंसं आता इथे खाली जरा व्ह्यू शूट करतोय.
हो, पण ते जेव्हा समजा शत्रू आले वर, त्यांच्यावर तिकडनं बघायचं, कारण इकडनं बघितलं तर एक्सपोज होऊ आपण. मग इकडनं बघायचं, मग कधी कधी गरम तेल फेकायचे, दगड टाकायचे, दगड काय इकडनं पण टाकता यायचे.
बापरे, सगळं दिसतंय बघ. तर आम्ही आता घरी चाललोय आणि नेहमी आम्ही जेव्हा जेजुरीला येतो तर परतीच्या प्रवासात ना इथे म्हणजे शेतकऱ्यांकडून हे बघा गावठी धान्य असतं, इंद्रायणी तांदूळ वगैरे, तर आम्ही नेहमी जाताना घेतो. तर आता थांबलोय आम्ही आणि मी 5 किलो इंद्रायणी तांदूळ घेतलाय आणि ते विदाऊट पॉलिशचे इंद्रायणी तांदूळ ते आहेत, जिरं आणि सगळं यांचं शेतात पिकलेलं हे कडधान्य.
द्या मी बांधतो.
तर आता ते सगळं घेतलं मी 1-1 किलो.
तसं नाही करायचं, हे असं करायचं. फक्त इथं असं गुंडाळून लगेच एक
मटकी कशी आहे?
दोन येतात, एक ती 50 रुपये पावशेर आहे, पलीकडून 40 रुपये पावशेर.
अच्छा, ही द्या मला अर्धा किलो. तर आता आम्ही थांबलो इथे जेवायला. हॉटेल जगदंब एकदम फेमस आहे. तुपातलं चिकन मटन, म्हणजे त्यांची थाळी वगैरे छान मिळते. तर आम्ही कधी या रस्त्याने गेलो तर एकतर चूल मटणला थांबतो किंवा जगदंबला. जगदंबला नेहमी काय होतं की वेटिंग असतं, त्यामुळे आम्ही जास्त इथे थांबत नाही. पण आज म्हटलं थांबूया, नेहमी चूल मटणला जातो. तर आता 20-25 मिनिटांचं वेटिंग आहे इथे, पण तरीही थांबलो. बघा गर्दी किती, ही सगळी वेटिंग थांबलेली आहेत.
मीराला जेवायचं नाही, त्यामुळे ती वैतागली आहे. पण म्हटलं आता आत्ता नाही जेवलो तर मग पुन्हा हायवेला काय मिळेल नाही मिळेल माहीत नाही, म्हणून जेवून घेतो. तसंही आता 1:45, 2 वाजलेत. तर आता आम्ही इथे चिकन सुक्का आणि आळणी भात मागवलंय, कारण की आम्हाला जास्त भूक नव्हती. आता हे रस्त्यातच जगदंबा दिसलं म्हणून आम्ही थांबलो, तर मग थोडं थोडं स्लाईड आता खातोय. तर ह्यांचं हे तुपातलं हे आळणी भात वगैरे खूपच छान असतं.